Mahur तालुक्यातील लखमापूर या गावात माहूरकडे येणाऱ्या तीनचाकी नंबर नसलेल्या वाहनाला वाई बाजार येथून गिट्टी घेऊन निघालेल्या शारदा कन्स्ट्रक्शनच्या टिप्पर क्रमांक एम एस सव्वीस बी ई शून्य तीन चौतीस या टिप्परने जबर धडक दिली. त्यात चौघेजण जखमी झाले आहेत. या धडकेत तीनचाकी वाहनातील पापलवाडी रहिवासी देवामाधव पवार वय वर्ष सत्तावीस, गणेश त्र्यंबक राठोड वय वर्ष पस्तीस, लखमापूर रहिवासी राजेश फुलसिंग जाधव वय वर्ष पंचेचाळीस व टिप्पर चालक राजगड तालुका किनवट येथील रोहिदास वसंत राठोड वय वर्ष पन्नास जखमी झालेत. त्यांच्यावर Mahur ग्रामीण रुग्णालयात doctor Venkat Bhosale, P R Jude, परिचारिका L G Mendke, C R Kachakalwar व पी आर खरे यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सर्व जखमींना यवतमाळ येथे हलविण्यात आले आहे. टिप्परने धडक दिल्याने तीनचाकी वाहनाने तीन पलट्या खाल्ल्याची व टिप्पर चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची प्रत्यक्षस्थळी चर्चा सुरू आहे. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, Mahur.